हे पहा, गुणवत्ता चाचणी, मंथन, BDS, TSC, अभिरूप शिष्यवृत्ती परीक्षा तसेच इयत्ता 5वीच्या शिष्यवृत्ती परीक्षेच्या तयारीसाठी अत्यंत उपयुक्त असणारा घटक भागाकार. या ठिकाणी आपण भागाकाराची उदाहरणे अचूकपणे आणि व्यवस्थितपणे कशी सोडवायची हे या घटकातून पाहणार आहोत.
विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत भागाकार. भागाकार आणि या भागाकाराची उदाहरणे कशा पद्धतीने सोडवायची आहेत हे मी पाहणार आहे. सर्वप्रथम भागाकार म्हणजे काय? भागाकार म्हणजे समान वाटणी. लक्षात ठेवायचे, समान वाटणी म्हणजे सारखी वाटणी करणे, सर्वांना सारखी वाटणी करणे म्हणजे भागाकार करणे. आता हा भागाकार करत असताना आपल्याला माहिती भागाकाराचे हे एक आणि हे एक ही दोन चिन्हे भागाकारासाठी काय केली जातात, वापरली जातात. भागाकारामध्ये अनेक वस्तूंवरून एका वस्तूची किंमत काढावी लागते. आता आपण वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणे सोडवून भागाकार करणार आहोत. या ठिकाणी बघा, मी तुम्हाला 6चा पाढा लिहून ठेवलेला आहे. भागाकार करत असताना अगोदर पाढे पाठ असणं महत्त्वाचं आहे. हे पाढे जर पाठ असतील तर आपल्याला या ठिकाणी असे पाढे लिहिण्याची आवश्यकता नाही. पाढे पाठांतर अतिशय महत्त्वाचं भागाकार करत असताना उपयुक्त ठरतं. तर आता या ठिकाणी बघा, मी तुम्हाला काही उदाहरणं सोडवून दाखवणार आहे. त्या उदाहरणं आपण पाहूयात. पहिलं उदाहरण आहे हे पहा, 6 भागिले 6. आता याच्यामध्ये बघा, हे उदाहरण सोडवत असताना हा जो पाढा आहे हा पाढा बघायचा. या ठिकाणी बघा, 6चा पाढा, 6 एके 6, 6 दोन्ही 12, 6 त्रिक 18, 6 चौक 24, 6 पाचे 30, 6 सहा 36, 6 सत्ते 42, 6 आठे 48, 6 नव्वे 54, 6 दहा 60. तर हे 6 6च आहे, म्हणून हे किती नंबरला 6 आहे? एकच नंबरला आहे, म्हणून या ठिकाणी 1 लिहून 6 एके 6, एकचा भाग गेला, याची वजाबाकी करायची असते. 6मधून 6 गेले, खाली राहिले 0. आता याच्यामध्ये भागाकारामध्ये 4 घटक महत्त्वाचे. या 4 घटकामध्ये लक्ष ठेवाय. बघा, यामध्ये हे जे असतं ते असतं भाज्य. काय असतं? भाज्य. ज्या संख्येला भागले ते भाज्य. ही संख्या काय आहे? या संख्येनं भागले ही संख्या आहे भाजक. वरचं जे उत्तर आलेलं आहे याला म्हणतात भागाकार. काय म्हणतात? भागाकार. आणि हे जे खाली शून्य राहिलेलं आहे याला म्हणतात बाकी. हे महत्त्वाचं आहे. हे चार घटक भागाकारची उदाहरणं सोडवताना भाजक, भाज्य, बाकी आणि भागाकार ही महत्त्वाची उदाहरणे आहेत. आता आपण पाहूया दुसरं उदाहरण पाहूया, 10 भागिले 6. आता बघा, 10 भागिले 6 सोडवत असताना आपण भागाकार करत असताना एक एक अंकाला भाग देत जायचं आहे. आता मला सांगा, भागाकार करत असताना या ठिकाणी बघा एक एक ह्या पाड्यात आहे का 6च्या? नाही. पाड्यात जर ती संख्या नसेल तर त्या ठिकाणी आपण काय करायचं? शून्याचा भाग द्यायचा. मग या ठिकाणी शून्याचा भाग आपण काय करूया? देऊया. याची करायची वजाबाकी. एकातनं शून्य गेला, खाली राहिला 1. आता याला आपण एक या संख्येला पहिल्या भाग दिला. आता ही दुसरी संख्या काय करायची? वरतून संख्या उतरून खाली घ्यायची. आता इथं किती झाले? 10. आता याच्यामध्ये बघायचं 10 किती नंबरला आहे? आहे का 10? तर 10 नाही. मग काय करायचं? 10पेक्षा लहान असलेली संख्या कोणती? ती किती नंबरला आहे? बघा 6, 12. 12 तर काय होतंय? 10पेक्षा मोठं होतंय. मग याच्यापेक्षा 10पेक्षा लहान असलेली संख्या किती आहे? 6च. मग पुन्हा काय करायचं? 6 1चा भाग द्यायचा, 6 एके 6. मग आता याची करायची वजाबाकी. आता याच्यातून जात नाही आपल्याला माहिती आहे, मग आपण इकडून घेतो. आता या ठिकाणी दोनच अंक, 10मधून 6 घालवायचे, 6च्या पुढं 10 येईपर्यंत मोजायचं. मोजा 7 8 9 10, किती राहिले? 4. मग याच्यामध्ये काय झालं? 4 ही बाकी उरली. आता हे झालं दुसरं उदाहरण. आता आपण पाहूया, बघा 24 भागिले 6. आता काय करायचं? आपण काय करतो? एक एक अंकाला काय करतो? भाग देतो. या 2ला भाग जातो का 6नं? 2 आहे का याच्यामध्ये कुठे? नाही. म्हणून काय करायचं आपण या ठिकाणी शून्याचा भाग द्यायचा. बघा 2 आतनं 0 गेले, खाली राहिले 2, वरतून घेतले 4. आता ही संख्या किती झाली? 24. तर या ठिकाणी 6च्या पाड्यामध्ये 24 कुठं आहे पहा बरं. बघा 6 एके 6, 6 दुने 12, 6 त्रिक 18, 6 चोक 24. मग कितीचा भाग बसला? 4चा. 6 चोक 24 हा आपण भाग दिला. 4 4 गेले 0, 2 2 गेले 0. अशा पद्धतीने आपण हे पाहिलं. आता आपण पुढचं उदाहरण पाहूया. हे पहा, 75 भागिले 6. आता काय करायचं, आपण एक एक संख्येला भाग देतो. याच्यापेक्षा ही संख्या मोठी आहे की नाही? मग मोठी संख्या असल्यामुळे 7 आहे का याच्यामध्ये कुठं? नाही. मग 7पेक्षा लहान संख्या आहे का? आहे. कोणती? 6. मग इथं कितीचा भाग जाणार? 1चा. 6 एके 6, 7 मधून 6 गेली, खाली राहिला 1, वरतून घेतले 5. आता झाली 15. 15 आहे का याच्यामध्ये कुठे? बघा बरं, 15 तर याच्यामध्ये दिसत नाही. मग काय करायचं, 15पेक्षा लहान संख्या कोणती आहे? 15पेक्षा लहान संख्या बघा, 6 एके 6, 6 दुने 12, 6 त्रिक 18, 18 ही मोठी होते. मग 12 ही किती नंबरला आहे? 2 नंबरला. मग 6 दुने 12, या ठिकाणी 12 लिहूया. याची वजाबाकी करूया. 5तनं 2 गेले, खाली राहिले 3, एकातनं 1 गेला, राहिला 0. भाजकपेक्षा बाकी लहान संख्या राहिली. मग आता वर संख्या नाही, म्हणून आता काय होणार, बाकी किती राहणार? 3 ही बाकी शिल्लक राहणार. अशाच पद्धतीने आपण आता पाहूया 2540 भागिले 6. आता या ठिकाणी आपण हे उदाहरण सोडवूया. बघा, 2 6, 2 याच्यामध्ये आहे का पाड्यामध्ये? 2 ही लहान संख्या आहे, 6 पासूनच सुरुवात आहे, तर 2 असेल का पाड्यात? नाही. म्हणून या ठिकाणी आपण काय करायचं, शून्याचा भाग द्यायचा. शून्याचा भाग देऊया. पहा, 2तनं 0 गेले, खाली राहिले 2. आता वरतून किती घ्यायचा? 5 घ्यायचा. 5 घेतले, आता 25 झाले. आता पाड्यामध्ये 25 कुठं आहे का बघा, 25 नाही. मग 25 पेक्षा लहान संख्या कोणती आहे? तर 25 पेक्षा लहान संख्या 24 आहे, 18 आहे, 12 आहे, 6 आहे. परंतु या वरच्या संख्या घ्यायच्या का? नाही. 25 पेक्षा जवळची लहान संख्या कोणती असेल ती 24. मग 6 एके 6, 6 दुने 12, 6 त्रिक 18, 6 चोक 24. मग या ठिकाणी 4चा भाग गेला, 6 चोक 24, या ठिकाणी 24. बघा आता याची करायची वजाबाकी.
5मधून 4 गेले, खाली राहिला 1, दोनातनं 2 गेले, खाली राहिले 0. आता वर पुन्हा परत काय करायचं, वरची जी संख्या आहे शिल्लक राहिलेली ती घ्यायची. वरची संख्या उतरून घेतली 4. आता बघा 14 कुठं आहे का याच्यामध्ये? नाही. मग 14पेक्षा जवळची लहान संख्या कोणती? बघा 6 एके 6, 6 दुने 12, 6 त्रिक 18, 18 मोठी होते म्हणून या ठिकाणी 2चा भाग द्यायचा, 6 दुने 12. मग या ठिकाणी बघा 12 लिहूया, याची वजाबाकी करायची. 4तनं 2 गेले, खाली राहिले 2, 1 1 गेला 0. आता वरतून किती घ्यायचे, परत पुन्हा काय झालं, हा वरतून घेतला 0. आता हे किती झाले 20. 20 आहे का याच्यामध्ये कुठे? नाही. मग 20 पेक्षा लहान संख्या कोणती आहे? तर 20 पेक्षा लहान संख्या 18, 12, 6, पण 20च्या जवळची लहान कोणती आहे? 18. ही किती नंबरला आहे? 6 एके 6, 6 दोन्ही 12, 6 त्रिक 18, 18 नंबरला आहे. आता याच्यातून आपल्याला काय करायची, वजाबाकी करायची. 20 मधून 18 गेले, खाली राहिले 2. बघा अशा पद्धतीने आपण काय केलं, याची वजाबाकी केली. अशाच पद्धतीने आपण अजून भरपूर अशा अंकांची काय करू शकतो, अचूकपणे वजाबाकी करू शकतो. भागाकारामध्ये दुसरी गोष्ट आहे की कोणत्याही संख्याला, संख्या कोणतीही असू द्या, उदाहरणार्थ आपण 25 घेऊ, भागिले कोणत्याही संख्येला 1 न जर भागलं तर उत्तर काय येतं, तीच संख्या येते. म्हणजे 25 भागिले 1 केलं तर आपण याच्यातमध्ये मांडून घेऊया. बघा 25 भागिले 1, 1 2 2, 2 2 गेले 0, वरतून घेतले 5, 1 5 5. किती आलं उत्तर, भागाकार किती आला 25. म्हणजे कोणत्याही संख्येला 1ने जर भागलं तर उत्तर हे तीच संख्या येते. आता ज्या भागाकारामध्ये बाकी 0 असते त्यावेळी त्या संख्येला निशेष भाग गेला असं म्हटलं जातं. या उदाहरणामध्ये 25 भागिले 1 याला निशेष भाग गेला. निशेष, शेष म्हणजे शिल्लक, काहीही शिल्लक राहिलेलं नाही. निशेष म्हणजे काही शिल्लक राहिलेलं नाही. अशा पद्धतीने याची उदाहरणं ज्या ठिकाणी बाकी 0 असते तर तो निशेष भाग गेला असं आपण म्हणतो.